दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये कोतुळ या ठिकाणी शेतकरी गेल्या 18 दिवस धरणं आंदोलनाला बसलेले आहेत. दूध हंडी कोतुळ बंद शेतकरी मेळावा अशा विविध मार्गाने आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करतात. तीन दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. एके ठिकाणी ट्रॅक्टर रॅली आहे तर शेण ओतून घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे, तर तिसऱ्या दिवसांमध्ये दूध ओतून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
अनेक वेळा चर्चा झाल्या पण चर्चेतून काहीही निघालेलं नाही आणि म्हणून आजचा हा उद्रेक अकोले आणि संगमनेर दोन्ही तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे. आपण सगळ्यांनी आपली मुख्य मागणी जी आहे 40 रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे. बरोबर आहे का माझं म्हणणं?
राजकीय कोटातून पुढची बातमी.